गेल्या वर्षभरापासून धुळे जिल्ह्यातील टोकरे कोळी समाज बांधवाच्या वतीने आदिवासी समाजामधून टोकरे कोळी तसेच इतर कोळी बांधवाच्या लोकांना आदिवासी समाजाचे आरक्षण मिळावे याकरिता आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 28 जून रोजी कोळी बांधवांसोबत एक बैठक घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करणार होते. मात्र महाराष्ट्रातील काही आदिवासी आमदारांनी एकत्र येत मुख्यमंत्र्यांना ही मीटिंग रद्द करण्यास भाग पाडले. या विरोधात टोकरे कोळी समाज चांगला आक्रमक झाला आहे. आज या आदिवासी आमदारांच्या विरोधात धुळे जिल्ह्यातील टोकरे कोळी समाज बांधवांनी आमदार मंजुळा गावित, आमशा पाडवी, नरहरी झिरवळ, किरण लहामटे, सुनील भुसार, हिरामण खोसकर या आमदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन निषेध करण्यात आला. तसेच पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान पुन्हा आमच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक लावली नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिंदे फडणवीस सरकारला टोकरे कोळी समाज बांधव नक्कीच धडा शिकवतील, अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आज धुळे जिल्ह्यातील समस्त आदिवासी ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी जमात बांधवांच्या वतीने जे इथं धिक्कार व्यक्त करण्यात आला, धिक्कार निषेध आमदारांचा व्यक्त करणारा, जे आमदार 28 जूनला मंत्रालयामध्ये आमच्या आदिवासी कोळी जमातीची प्रश्न सुटावे यासाठी मुख्यमंत्र्यांच्या सोबत आमची बैठक लागलेली होती 28 जूनला, ती बैठक रद्द करण्यासाठी आमदार मंजुळा गावित, आमदार किरण लहामटे, आमदार झिरवळ, तसेच आमदार हिरामण खोसकर, आमदार सुनील भुसारा आणि सगळ्यात बोगस जे आमदार आहेत आमदार आमशा पाडवी या चांडाळ चौकडीने आमच्या आदिवासी कोळी जमात बांधवांची महत्वपूर्ण जी होणारी बैठक होती ती मुख्यमंत्र्यांवर दबाव टाकून रद्द केली आणि अशा दादागिरी करणाऱ्या, संविधानाचा अपमान करणाऱ्या या आदिवासी चांडाळ चौकडी आमदारांचा धिक्कार करण्यासाठी त्यांना जोडेमार आंदोलन आम्ही आज आदिवासी कोळी जमात बांधव धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलं. आणि जर आमची ही बैठक मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब अधिवेशनाच्या दरम्यान नाही लावली तर आमच्या आदिवासी कोळी जमातीच्या वतीने निवडणुकीत यांना इंगा दाखवण्यात येईल आणि समस्त महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमात बांधव हे या एकनाथ शिंदे तसेच फडणवीस सरकारला कदापि मतदान करणार नाही हे सरकारने ध्यानात ठेवावं आणि आमच्या मागण्या मान्य करून तात्काळ मीटिंग लावून आमचे प्रश्न सोडवावे हे सरकारला या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.